नमस्कार, मी प्रवीण, MarathiBhidu या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाची breakingnews घेऊन आलो आहोत, ती म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मातोश्री या उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी मारहाण करण्यात आल्याच्या बातम्या सध्या व्हायरल होत आहेत. संजय राऊत यांच्याबाबत घडलेले मारहाणीचे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवसेना ठाकरे गटांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. आगामी होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महापालिका निवडणुकांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीदरम्यान संजय राऊत यांच्याकडून वारंवार केले जाणाऱ्या वक्तव्याचा फटका पक्षाला बसत असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी केला. यावरून संजय राऊत आणि ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली व शब्दाने शब्द वाढत गेल्यामुळे काही वेळानंतर बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. उद्धव ठाकरे यांच्यासमोर संजय राऊत यांना ठाकरे गटाच्या नेत्यांनी मारहाण केली. इतकंच नाही तर संजय राऊत यांना एक तास खोलीमध्ये डांबून ठेवल्याचा आरोप एका यूट्यूब चॅनेलने केला आहे. संजय राऊत यांना मारहाण झाल्याच्या बातम्या व्हायरल झाल्यानंतर शिवसेना आमदार निलेश राणे यांनी सुद्धा ट्विट केले. या ट्विटमध्ये संजय राऊतांना मातोश्रीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या समोर उबाठा कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्यांनी चोपला असे ट्विट निलेश राणे यांनी केले आहे. संजय राऊत यांच्या वारंवार केले जाणाऱ्या वक्तव्याचा फटका ठाकरे गटाला बसत असल्याचा दावा अनेक नेत्यांनी केला व या वक्तव्यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यामध्ये बाचाबाची झाली व या बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले अशी बातमी सध्या व्हायरल होत आहे. या व्हायरल बातम्यांनंतर संजय राऊत हे प्रचंड संतापलेले पाहायला मिळाले. आर एस एसच्या I T सेलला आता काही काम उरले नाही, त्यामुळे त्या अशा बातम्या पसरवत असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत बोलताना म्हटले की मी सर्वांना पुरून उरलेला माणूस आहे, मला तुरुंगात टाकण्यात आले, मला मारण्याचा प्रयत्न करून झाला, तसेच माझी बदनामी करण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, तरी पण मी त्या सर्वांच्या छाताडावर बसून त्यांना पुरून उरलो आहे, अशी टीका संजय राऊत यांनी भाजप व आर एस एस वरती केली आहे. राऊत व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या मारहाणीची अधिकृत माहिती अद्याप तरी समोर आली नाही, पण सोशल मीडियामध्ये संजय राऊत यांना मारहाण झाल्याच्या बातम्या जोरात व्हायरल होत आहेत.
या सर्व सर्व पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटते? खरंच संजय राऊत यांच्या वक्तव्याचा फटका हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला बसत आहे का? ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.